अहिल्यानगर बांगलादेशमध्ये अल्पसंख्याक हिंदूवर होत असलेल्या अत्याचारावर संपूर्ण जगभरातून टीका होत आहे. बांगलादेशमध्ये पन्नास जिल्ह्यांमध्ये हिंदू समाजावर दोन हजारहून अधिक जातीय हल्ले झाले. हिंदूंची घरे, व्यवसाय आणि मंदिरे यांच्यावरील हल्ल्याचा समावेश आहे. हिंदू महिलांवर बलात्कार करण्यात आले आहे. बांगलादेशमधील हिंदू विरोधी भावना एवढ्या टोकाला गेली आहे की हिंदू महिलांवर सामूहिक बलात्कार झाल्याच्या घटना पुढे आल्या आहेत. या घटनांविषयी हिंदू समाज प्रचंड रोष आहे. आज अहिल्यानगर शहरामध्ये सकल हिंदू समाजाने बांगलादेशात होणाऱ्या हिंदूंवर हल्ल्याचा निषेध करत छत्रपती शिवरायांना अभिवादन करून मोटारसायकल रॅली काढली. या रॅलीमध्ये विविध हिंदुत्ववादी संघटनांचे पदाधिकारी तसेच हिंदुत्ववादी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही मोटारसायकल रॅली नगर शहरातून बस स्टँड, माळीवाडा चौक, आशा टॉकीज चौक, माणिक चौक, कापड बाजार, नेता सुभाष चौक, चितळे रोड, दिल्ली गेट, बालिकाश्रम रस्ता, फुलारी पेट्रोल पंप येथून रॅलीचा समारोप प्रोफेसर कॉलनी चौकात करण्यात आला. तसेच तहसीलदार यांना सकल हिंदू समाजाच्या वतीने निवेदन देण्यात आले. या प्रसंगी हिंदू समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता. हिंदू समाजात असलेला रोष या मानवाधिकार मूकमोर्चाच्या माध्यमातून व्यक्त करण्यात आला आहे. आपल्या माध्यमातून आम्ही भारतीय राज्य शासनाला आमच्या भावना पोहोचू इच्छितो की बांगलादेशमध्ये अल्पसंख्याक हिंदू बांधवांवर होत असलेले अत्याचार थांबविण्यासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर योग्य अशी भूमिका घेऊन अल्पसंख्याक हिंदू हिताचे योग्य ते पाऊल उचलावे.
आज या ठिकाणी नगर तहसील इथे बऱ्याच मोठ्या प्रमाणावर सर्व तरुण, सर्व सामाजिक, सर्वच संघटनेचे सर्वच लोक, सर्व हिंदू, सकल हिंदू समाज, सगळे हिंदू संघटनेकरता काम करणारे सर्वच एकवटलेले आहेत. या ठिकाणी बांगलादेशमध्ये चिन्मयानंदजी प्रभू जे आहेत तर त्या ठिकाणी त्यांना अटक झालेली आहे आणि त्याचबरोबर महिलांवर जे अत्याचार त्या ठिकाणी चाललेले आहेत त्याला विरोध म्हणून आज या ठिकाणी नगर शहरामध्ये मोठ्या प्रमाणावरती सर्व एकत्र येऊन त्यांनी त्या बांगलादेशमध्ये चाललेल्या अत्याचाराच्या विरोधात आवाज उठवण्याचा प्रयत्न या ठिकाणी छोटासा झालेला आहे. निश्चित अशा प्रकारे जर का वातावरण चिघळत राहिलं तर याचे मोठे पडसाद त्या ठिकाणी त्यांना पाहायला भेटतील. आज या ठिकाणी सर्व समाजबंधू जागे झालेले आहेत, त्यांना त्यांची ताकद कळालेली आहे. या ठिकाणी आपण सर्वजणांनी ही दक्षता घेतली पाहिजे की सर्व जे लोक आज या ठिकाणी जे सामील नाही झाले त्यांना सुद्धा माहिती आहे की काय चाललेलं आहे. त्यांनी त्यांच्या आशीर्वाद त्यांचे सगळं बाकीच्या बांधवांबरोबर आहेत. ते त्या ठिकाणी आज या ठिकाणी घोषणा ज्या दिलेल्या आहेत त्या सर्व मुलांनी, तरुणांनी जागा होण्याची गरज आहे. समाजामध्ये जो प्रबोधन चालू आहे की अत्याचार सहन न करता आणि त्या ठिकाणी आपण जे आपले आदर्श आहेत शाहू फुले आंबेडकर, शिवाजी महाराजांचे, आंबेडकर साहेबांचे, फुले साहेबांचे, त्या पद्धतीने आपण आज या ठिकाणी समाजामध्ये त्यांचे विचार आचार घेऊन पुढे चाललेलो आहोत. आपल्याकडे ही संस्कृती नाही की कोणावरती बळजबरी करणे किंवा आत्य महिलांवरती, लहान मुलांवरती, म्हाताऱ्या लोकांवरती अत्याचार करणे ही आपली शिकवण नाही. तरी आज ह्या ठिकाणी आपली शिकवण थोडीशी जी दुसरी बाजू आहे की प्रत्येक अत्याचाराच्या विरोधात लढलं पाहिजे, तर ती शिकवण सुद्धा आता आपल्या आपण तरुणांना, आपल्या घरातल्या प्रत्येक मुलांना, मुलींना देण्याची गरज आहे. त्या ठिकाणी आवाज उचलल्याशिवाय ज्या गोष्टी होऊ शकत नाहीत त्या आवाज उचलूनच करावं लागते. या ठिकाणी म्हणजे आपले जे स्वातंत्र्य सैनिक असतील, भगतसिंग जे असतील, सावरकर असतील, बाकीचे जे सर्व ज्यांनी चंद्रशेखर आझाद असतील, तर सगळ्यांनी ज्यांनी त्यांचे बलिदान दिलेलं आहे तर त्यांचे सुद्धा थोडे आचार विचार आता या समाजात आणण्याची गरज आहे. तरी आज या ठिकाणी आम्ही पूर्ण जे सगळे हिंदू समाज बांधव सगळे या ठिकाणी एकवटले आहेत, आम्ही सगळेजण या ठिकाणी बांगलादेशमध्ये होणाऱ्या अत्याचारांना या ठिकाणी विरोध करतो आहे. आणि या ठिकाणी आज आमच्या महिला आणि इस्कॉनचे जे बांगलादेशचा विरोध करू राहिलो, आज या ठिकाणी महिला आणि इस्कॉनचे जे महाराज लोक आहेत ते आता या ठिकाणी तहसील ऑफिसमध्ये वरती साहेबांना निवेदन देण्याकरता गेलेले आहेत आणि आम्ही सगळेजण त्यांच्या पाठीशी या ठिकाणी उभे आहोत.
आज आपण या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी यांना एक बांगलादेशमध्ये जे हिंदू समाजावरती अन्याय होत आहे व त्यांच्यावर जे अमानुष हल्ले होत आहेत या संदर्भात एक रॅली काढलेली आहे. या ठिकाणी पंचवीस मार्च एकोणीसशे एकाहत्तरला ज्या बांगलादेशला आपण स्वातंत्र्य मिळवून दिलं आणि सोळा डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तरला जो बांगलादेश अस्तित्वात आला त्याचा विजय दिवस आपण दरवर्षी सोळा डिसेंबरला साजरा करत असतो. परंतु यावेळेस बांगलादेशमध्ये जे सरकार बदललं आणि त्यांनी हिंदूवर हल्ले सुरू केलेले आहेत आणि खूप अमानुषपणे त्यांचा छळ करत आहे, यामुळे आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन देणार आहोत. देशभरातून सगळे लोक जे हिंदुत्ववादी संघटना आहेत त्यांनी पण निवेदन द्यावं आणि यापुढे हिंदू लोकांनी बांगलादेशमधील हिंदू लोकांना साथ द्यावी व भारत सरकारने सुद्धा याची दखल घ्यावी ही आमची मागणी आहे. आणि यापुढे जो आपण विजय दिवस साजरा करतो सोळा डिसेंबरचा, तो साजरा करू नये असं माझं स्वतःचं म्हणणं आहे. जय हिंद.
बांगलादेशातील खुनी सरकार आजच्या मोर्चातून निषेध व्यक्त करण्यात येत आहे. सकल हिंदू समाजाच्या वतीने संपूर्ण जिल्ह्यामध्ये आज या खुनी सरकारच्या विरोधात निषेध मोर्चा मोठ्या प्रमाणात निघत आहे. या बांगलादेशमधील नोबेल पुरस्कार विजेते मोहम्मद युनिस यांचं खुनी सरकार हिंदूंवरील अत्याचाराला मोठ्या प्रमाणात खतपाणी घालत आहे. या खुनी सरकारची सत्याहत्तर वर्षातील इतिहासाची राजवट व नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून हिंदूंवर वाढते होणारे अत्याचार याला या मोर्चाच्या माध्यमातून आपल्या सरकारचे हे परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाच्या अंतर्गत येणाऱ्या विविध मागण्यांच्या प्रती या सरकारच्या, बांगलादेशमधील सरकारचा पूर्णपणे निषेध करत आहोत. हे सरकार यामध्ये हिंदूंवर होणारे अत्याचार, त्यांची पडणारी बलात्कारिता होऊन पडणारी प्रेत व या सरकारनी, बांगलादेशच्या सरकारनी जे हात वरती केलेले आहेत, हे हात त्यांना या हिंदूंचं इस्लामीकरण करण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात चालना देत आहे. तरी यांनी हे थांबवावं व हिंदूंवरील अत्याचार बंद करण्यात यावे अशासाठी हा निषेध मोर्चा या ठिकाणी बाईक रॅलीद्वारे काढण्यात येत आहे.
प्रतिनिधी समर्थ गोसावी, अहिल्यानगर.